घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. आज बघा आपण एक वनस्पती बघत आहे. हे बघा शिसम झाड आहे, शिसम वृक्ष आहे. आणि हे शिसम वृक्ष मित्रांनो थंड आहे. ह्याची प्रकृती थंड असल्यामुळं तुम्हाला गर्भाशयाचे आजार, लाल जाणं, अंगावरून पांढरं जाणं, रक्तप्रदर आणि गर्भाशय नीट काम करत नाही, ह्यासाठी तुम्हाला ह्याचा वापर करायचा आहे मित्रांनो. हे पोटातून घ्यायला काढा चालतो, ह्याची साल वापरायची, ह्याची पानं वापरायची. तर ही शिसमचं झाड आहे मित्रांनो. ह्याची बूड बघा, ह्याचं बूड एकदम पांढऱ्या प्रकारचं आहे मित्रांनो. आणि शिसम वृक्ष आहे हे. तर तुम्हाला ह्याच्या शिसम वृक्षाचा जरी पाला लागला, चूर्ण लागलं तरी आपण पाठवायची सोय आहे मित्रांनो ह्याचीच थोडक्यात. कारण ही वनस्पती रस्त्याच्या कडेला हे अशी सहजपणे कुठे भेटते. ह्याची शेंग एक मित्रांनो बघा अशा प्रकारे चपटी शेंग असते. ह्याचं फळ एक बघा अशा प्रकारे आणि वळखायला एकदम सोपं आहे. हे कुठे बी भेटते झाड मित्रांनो. ह्याच्या एक चपट्या शेंग आहेत. आणि शिसम वृक्ष मित्रांनो असा उंच होतो, 50-60 फूट उंच होतो. मोठं झाड होतं, मोठं वृक्ष होतं. आणि शिसम वृक्ष थंड प्रकृतीचं असल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जी काय उष्णता असेल, उष्ण प्रकारामुळे काय तुम्हाला त्वचारोग झाले असतील, त्याच्यासाठी सध्या मित्रांनो ह्याच्या सालीचा काढा, ह्याच्या पानाचा काढा ही रक्तशुद्धी करण्यासाठी चालतं मित्रांनो. हे बघा शिसम वृक्ष, ह्याचे कवळे पानं बघून घ्या असे आहेत हिरवेगार, आणि हे जरा निबर पानं आहेत. शिसममध्ये मित्रांनो दोन प्रकार बघा भेटतात आपले, एक जंगलातला एक शिसम बघतो आणि ही एक. तर ही बघा एकदम चांगल्या प्रकारे शिसमचं झाड भेटलं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत पोहोचवा. शिसम वृक्ष मस्त आयुर्वेदिक काम करते. नमस्कार मित्रांनो, राम राम.